हिंदू धर्मात कुंभमेळ्याला मोठं महत्त्व आहे. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक कार्यक्रमांपैकी एक महाकुंभ मेळा यंदा 13 जानेवारी ते 25 फेब्रुवारी 2025 या कालावधीत उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे आयोजित करण्यात येतोय. गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांचा पवित्र संगम असलेल्या प्रयागराजमध्ये लाखो भाविक देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि पवित्र त्रिवेणी संगमात स्नान करण्यासाठी या मेळाव्याला उपस्थित राहतील. अशातच आता भाविकांची मोठी गर्दी एका शहरात पोहोचणं ही काही सामान्य बाब नाहीये. त्यामुळं भाविकांच्या सोयीसाठी येथे अनेक प्रकारचे नियम लागू केले जात आहेत. नियमांची अंमलबजावणी न झाल्यास भाविकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. यामुळेच उत्तर प्रदेश राज्य सरकारनं भाविकांसाठी ई पासची सुविधा आणली आहे. हे पास एकूण 6 रंगांचे असतील. तुम्हीही महाकुंभ मेळाव्याला जाण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला या ई पासची माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ई पासची सुविधा कोणाला मिळणार आहे? ई पासची ही सुविधा VIP लोक, मीडिया, पोलीस आणि अत्यावश्यक सेवांसाठी जारी करण्यात आली आहे. त्यामुळे मेळ्यातील वाहतूक आणि गर्दी नियंत्रित करणं अधिक सोपं होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मेळाव्याला तुम्ही तुमची गाडी कुठेही पार्क करू शकत नाही. यामुळं वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळं या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवण्यासाठी ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. प्रयागराज त्रिवेणी संगम स्थळी जाणाऱ्या लोकांना या पासेसचा लाभ मिळणार आहे. तर कोणाला कोणत्या रंगाचा ई पास मिळणार आहे तेच आपण जाणून घेऊयात. पांढऱ्या रंगाचा ई पास उच्च न्यायालय, VIP, परदेशी राजदूत आणि अनिवासी भारतीयांसाठी पांढऱ्या रंगाचा ई पास जारी करण्यात आला आहे. त्यामुळे या लोकांना महाकुंभ काळात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि प्रशासनाचीही मदत त्यांना सहज मिळणार आहे. तर भगव्या रंगाचा ई पास आखाडे आणि धार्मिक संस्थांसाठी जारी करण्यात आला आहे. पिवळ्या रंगाचा ई पास दुकानदार, फूड कोर्ट आणि मिल्क बूथ यासारख्या सुविधांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. माध्यम कर्मचाऱ्यांसाठी आकाश निळ्या रंगाचा ई पास जारी करण्यात आला आहे. तर पोलीस दलासाठी निळ्या रंगाचा ई पास हा जारी करण्यात आला आहे. आपत्कालीन आणि अत्यावश्यक सेवांसाठी लाल रंगाचा ई पास जारी करण्यात आला आहे. तर ई पास बुक करण्यासाठी प्रथम सरकारने जारी केलेल्या epass.kumbh25.in वरून तुम्ही बुकिंग करू शकतात. तर संकेतस्थळावर ई पास बुकिंगची सुविधा अद्याप सुरू झालेली नाही. महाकुंभ सुरू झाल्यानंतर लवकरच येथून बुकिंग करता येईल अशी शक्यता आहे.